ग्रीनफील्ड द्रुतगती राष्ट्रीय महामार्गाच्या सर्वेक्षणाला शेतकऱ्यांचा विरोध. चिरनेर कळंबुसरे शेतकऱ्यांचा सर्वेला विरोध. अधिकाऱ्यांना लावले हुडकावून. केंद्र शासनाने राज्यातील JNPA बंदर पागोटे ते चौक या दरम्यान सहा पदरी प्रवेश नियंत्रित ग्रीनफील्ड द्रुतगती राष्ट्रीय महामार्ग बांधायला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा BOT तत्वावर हा प्रकल्प विकसित केला जाणार आहे. त्यासाठी एकूण 4562 कोटी रुपये भांडवली खर्च होणार आहे. पंतप्रधान गतशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅन तत्वांतर्गत भारतातील प्रमुख आणि लहान बंदरांशी जोडणाऱ्या रस्त्याच्या पायाभूत सुविधांचा विकास हा एकात्मिक पायाभूत सुविधा नियोजनाच्या प्रमुख प्राधान्य क्षेत्रापैकी एक आहे. JNPA बंदरातील कंटेनरचे वाढते प्रमाण आणि नवी मुंबई विमानतळाचा विकास या सर्व गोष्टी लक्षात घेता प्रदेशातील राष्ट्रीय महामार्ग दळणवळण वाढविण्याची गरज असल्यामुळे हा मार्ग बांधण्याची संकल्पना पुढे आली आहे. मात्र हा ग्रीनफील्ड राष्ट्रीय महामार्ग आता समस्यांच्या गर्तेत सापडला आहे. रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यातील चिरनेर व कळंबुसरे गावातील हा ग्रीनफील्ड महामार्ग चिरनेर व कळंबुसरे येथील शेतकऱ्यांनी या महामार्गाच्या सर्वेला तीव्र विरोध केलाय.
किसको कितना पेमेंट, किस हिसाब से पेमेंट होगा. अगर आपको पेमेंट के लिए अगर डाउट है कि मतलब किस हिसाब से
नहीं, वो पेमेंट का तो
पेमेंट का तो अलग है.
वो अलग है.
नहीं, आप बोल रहे हो, मैं उसको आपको एक्सप्लेन कर रहा हूँ. अगर पेमेंट का कुछ अगर दिक्कत है तो उसके लिए एजीओ सर के साथ मीटिंग करके आपको क्लियर कट में पूरा समझा देंगे, क्योंकि NHAI का जो एक्ट है ना और 2013 के बेस पे कुछ ऐसा है उनका.
सर को ही बुलाओ ना इधर.
अरे, मैं आपको वही बार बार वही बता रहा हूँ.
सर को बुलाओ, समझाओ.
तीन पे अटका है. एक अलाइनमेंट, एक रेट और उसमें क्या मिलने वाला है हमको? टोल फ्री मिलने वाला है हमको, नौकरी मिलने वाला है, वो वो क्लियर पहले कर दो ना.
क्या क्या मिलने वाला है?
हम किधर बोला नहीं कर, हमको भी पैसा चाहिए, किसको भी पैसा चाहिए, पर राइट पैसे चाहिए सब कुछ.
अभी क्या है, अभी जो हम लोग आते हैं यहाँ पे बस जेएम करके किसका कितना जा रहा है, वो रिकॉर्ड लेते उसके बाद क्या होता है आपके
वो आप जाते हैं अभी अभी आपको एग्जांपल दे रहा हूँ. तो सुनो सुनो, आपका आप फुल स्टॉप करो. अभी क्या बोले, हम जेएम करके आते हैं, अब बाद में हम किससे झगड़ा करें? अभी अभी आप ही आपका 2 मिनट में मैं क्या बोल रहा हूँ, सुनो ना. आप जेएम करके, आपको मालूम है आगे क्या होगा जेएम करने के बाद?
नहीं, जेएम होने के बाद खत्म बात.
आपको तो अरे आगे बताओ क्या होगा.
खत्म बात.
अरे बाबा, अरे बाबा.
होगा, आपका कितना गुंडा निकल रहा है, क्या निकल रहा है,
अरे यार, तू हमको हमको सिखा रहा है यार. अरे बाबा, ये बाबा, हम तुम्हारा हम आपको काम पे रख सकते हैं, इतना मेरे को नॉलेज है अभी.
नहीं रख पाएगा आप.
नहीं रख सकता हूँ मैं. क्या बोला आपको? अरे हम सुनो ना, आपको कुछ मालूम ही नहीं है पहली बात.
नहीं, हमको जरूरत भी नहीं है.
तो नहीं तो फिर आप
जा घरा.
ये बात है ना, आपने बोले वो गलत
जेएम होने के बाद मॅडम, जेएम, अहो, याला सांगा, हो, याला सांगा, आम्ही आमचे आम्ही अरे आम्हाला अरे आमच्या
वाद वाढवण्याचा प्रयत्न करतो. आम्हाला कळतं, लक्षात घ्या.
अरे आपको मालूम है, आपको क्या मालूम है?
कोण काय
नहीं, जेएम रिपोर्ट बोलते हैं
अरे जॉईंट मेजरमेंट किसको बोलते हैं बताओ?
जेएम रिपोर्ट गलत बोल रहे हैं.
जॉईंट रिपोर्ट कशाला बोलतात?
मागच्या वेळी पण असंच बोलत होता. मग मागच्या वेळी पण असंच बोलत, उडवाच्या गोष्टी करतात.
संपला विषय. मग
कामाची गरज नाही, मग तिकडे जा कामाला.
मॅडम, मी आता
त्या दिवशी पण सुनावणी ठेवली होती ऑफिसला, ती पण झालेली नाही. आम्ही प्रत्यक्ष गेलो, तिथं कोणी आलं नाही. खुर्च्यांचे फोटो काढलो आणि आम्ही निघून आलो. आम्ही मत कोणाकडे मांडायची? ना ग्रामपंचायतला विश्वासात घेतले, ना नागरिकांना कोणालाच विश्वासात घेतलं, डायरेक्ट नंबर मारले त्यांनी.
मॅडम, एक काय बघा, हो मॅडम. पहिला विषय माहिती का?
नोटीस द्यायला पाहिजे त्यांना, सांगायला पाहिजे.
तुम्ही कामाला आहेत NHI मध्ये, बरोबर आहे. आता आम्ही कामाला आहेत बाकीच्या कंपनीमध्ये. सोमवार आहे, सर्वांना कामाला जायचंय, काम धंदे टाकून येत आहेत. एक मीटिंग, कॉमन मीटिंग लावा, एका विषयी मी संपवा ना. कशाला तुम्ही आज लावाल, 24 तारखेला याल, परत 23 तारखेला याल, परत 25 तारखेला. आम्हाला सगळे काम धंद्यावले माणसं, तुम्ही तर NHI मध्येच कामाला सर्वजण. बाकीचे नोकरी टाकून येतात ना इकडं, हेच करत बसायचं. नंतर काय होतं माहिती आहे का, जे परत जेम होईल, एक जॉईंट मीटिंग लावा, विषय संपवा ना. आम्ही कुठं सांगतो तुम्हाला, 3-4 प्रश्न सोडवा विषय ना.
शेतकरी आणि तुमची मीटिंग लावून टाका. म्हणजे सगळे confusion दूर होतील ना.
मागं पण हेच बोललो, आता पण हेच बोलतोय. परत परत तुम्ही नोटीस काढा, असं आहे ना, कन्फ्युजन आहे ते
दूर होतील, सगळं होतील. तुम्ही बोलता जेएम रिपोर्ट तर चुकीचा आहे, जेएम रिपोर्ट झाला की संपला.
आम्ही मॅडम, आम्ही जेम केलाच होतं नाही.
ते कसं आहे आता बाहेरचे ते.
अहो बाहेरचा पण समजून नाही घे, तिथं शेतकऱ्यांना या करतात.
पण काय आता चालेल विषय म्हणून.
मागच्या वेळी पण ते उडवाची गोष्ट करत होते.
नवीन आहेत ते.
हा ठीक आहे, पण ते आम्हाला जर शेतकऱ्यांना उडवत असलं तर फायदा काय मग?
जरा बोलून घेते, कासार जर असतील तर मी विचारून घेते.
पण जमीन असेल ना कुठेतरी गेलेली.
मागच्या वेळी उडवाच्या गोष्टी करत होत्या, काही इथं खाऊ आहे.
पण शेतकऱ्यांच्या बाजू पण तुम्ही ऐकून घ्यायला पाहिजे ना. आणि तुम्ही प्रतिनिधी आहात, त्याच्यामुळे तुम्ही सांगणार समोर की आमचं मत काय आहे त्याच्यावर.
तर तुम्हाला प्रोजेक्टची माहिती वगैरे तर आहे ना
मी नोटीस तुम्हाला नोटीस दाखवतो. ज्या नोटीस तुम्ही काढता तिथं तुमचेच अधिकारी हजर नसतात. आम्ही जाऊन काय कोणाकडे मत मांडायची?
आपण इंजिनियर ना?
हा, साईड.
सुप्रिया कांबळे.
हा.
पत्रकार
एकदा जॉईंट मीटिंग लावा. कशाला 15दा ते तेच विरोध विरोध विरोध
अलिबाग अजून आम्ही पेमेंटला, अजून पेमेंटला आम्ही फिराय मारतोय. आमचे शेतकरी अलिबागचे, वीर अलिबागचे हे नवीन आता.
याच्यातच लिहिलेलं आहे 11 वाजता तुम्ही तिथं हजर आणि तुमचीच माणसं नाही. मी नोटीस कोणासाठी काढतो?
मॅडम,
इश्यू आहे पण
नाही नाही केली कोणी नावं ही.
तुम्ही टेक्निकल सांगता, टेक्निकल सांगता ना. आम्ही तुमचं सोप्पा आहे करतोय ना. इथून इथून एवढा कठीण आहे ना तुम्हाला रोड, इथून गेला ना तुम्हाला सोपं आहे, इथे हा प्रॉब्लेम येणार नाही. इथून तुम्हाला एवढा 7-12 आकार पण मॅच होत नाही. दुकानाची कशी झाली, कोणी 7-12 यांचाच 3 नंबरचा 7 क्षेत्र आहे, तो विकलाय दुसऱ्याने, कसंदरी यांची आहे. काय कराल तुम्ही सांगा आता.
अजून मालकी आमची आहे, मालकी हक्क आमचा आहे.
प्रॉब्लेम
आणि सातबारा आकारफोड हे
या केसमध्ये कसं आहे ना, कलेक्टर आहेत ना, कलेक्टरच्या ऑफिसमध्ये ना जो कसतोय आणि ज्याच्या मालकी हक्क आहे हे दोघंही जाऊन बसतात आणि मग ते कलेक्टर डिसाईड करतो. आता जेवढा माझा एक्सपिरियन्स आहे ना, हे जे तुम्ही म्हणता ना कसतोय कोणतरी आणि मालकी हक्क कोणाचा आहे,
नाही ना. आमच्या इथे कलेक्टर फक्त एकच अख्तर आहे ना, अख्तर
अत्तर आहे ना, अत्तर.
कलेक्टर आमच्या इथे अख्तर मुनीर आहे.
साहेबांनी सगळं या घडवलंय.
मुनीर अत्तर.
हा, मुनीर अख्तर तोच कलेक्टर आहे, तोच मंत्री आहे, तोच
तोच हा, तोच ऑर्डरी काढतोय, दुसरा कोण नाही.
तुम्ही वरती कलेक्टर लोक कलेक्टरच्या लेवलला भेटा, कारण ते
ते आपोआप होत नाही. अलिबागला गेलो, अलिबागची काहीच झालेलं नाही.
मी पत्र
सगळे हे
आता हे
आता बघा, हे जे म्हणताय ना, कसं कोण आणि मालकी हक्क कोणाचा, हा पूर्णपणे कलेक्टर रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा भाग आहे.
तुम्हाला मी उदाहरण दिला, तुम्ही NHA सांगतो, तुम्हाला सांगतोय प्रॉब्लेम सांगतो.
म्हणजे
आमचे उतारे घ्यायला सुद्धा पैसे मागतात.
तुम्ही आधी एक काम करा, एवढं हे करायच्या ऐवजी ती जॉईंट मिटिंग लावा शेतकऱ्यांची.
हा जो part आहे ना, हा कलेक्टर लेवलवरती sort होतो.
त्यांना त्याच्यामध्ये SLR office, TLR ऑफिसवाला पण बोलवा, म्हणजे ते पण सांगतील काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला, टेक्निकली विषय आहे त्याच्यामध्ये जागेमध्ये.
तुझा जातोय पण किती जातोय त्याच्या बेसिसवरती कम्पेन्सेशन
त्याला जेएम रिपोर्ट बोलतात.
हा, मग तेच म्हणते ना मी.
त्याला जेएम रिपोर्ट बोलतात, ते संपला विषय. जेएम रिपोर्ट झाला की
आम्ही काय करू शकतो?
हा, एका दिवसात नाही होत.
काही करू शकत नाही.
आता हे बघा, आता
तोच आम्हाला योग्य वाटतं.
नॅशनल हायवे काय?
जेएम रिपोर्ट झाला की संपला विषय.
कुठले नॅशनल हायवे MSRDC आपण विचार केला असता नॅशनल हायवे माहिती आहे काय होतं तुम्हाला?
PWD तुमची घराचा मेजरमेंट.
आम्ही केलं चिर्ल्यामध्ये, आम्ही बघितलं काय होतं नंतर लास्टला सर्वे झाल्यावरती आम्ही नॅशनल हायवेची कामं केली असं म्हणून बोललो मॅडम आम्हाला नॅशनल हायवेचे रूल्स
तर नाही हो, कोणी कोणाचं ऐकून घेत
म्हणून बोला. आता कसं विषय आम्हाला काय, मी काय बोललो, आम्हाला पण काम धंदे आहेत, नोकऱ्या आहेत.
तुमचं मला तर
तुम्ही मीटिंग लावा नाही सगळे जनतेची.
त्याच्यामध्ये
नाही अडथळा.
नाही, इथं उशीर आहे.
अजून 3-4 अलाइनमेंट दाखवतो तुम्हाला मी, पॉईंट समजा कुठे चेंज केले ते.
ब्रिज आहे, त्यांनी दाखवलं मोर्या पुण्या जाईल कसा शेतकरी, डोंगरावर भर आहे, रेटराला बाजूला 15 गुंठे जागा
अहो कलेक्टर साहेबांचे डोळे वरती अजून काय सांगू तुम्हाला, अजून 3-4 अलाइनमेंट दाखवतो मी.
एकदा तुम्ही ऐका, मीटिंग लावून घ्या. तुम्ही बोलता ते मोजणी करून घेता ते बरोबर नाही.
तो time आहे ना मॅडम. वरिष्ठांशी बोलून घ्या.
कसं मॅडम आम्हाला फेऱ्या मारायला लागतात अजून अजून आता इथं आमच्या इथं आता कोण सातबारा मॅच नाही होत, तुम्ही काय करणार?
उलटं पालटं करतो, याला काय अर्थ आहे?
कोण नाही होत.
एक सुद्धा नाही सगळ्या
कोणाचं आहे? कसनदारी वेगळा आहे.
पेमेंट करणार, ज्याच्या नावावर आहे ना तसं करतील ते.
बुलडोजर फिरवायला शिकले.
मी चिर्ल्यामध्ये काम केलं म्हणून बोललो, मला माहिती आहे चिर्ल्याचा विषय काय.
आपलं तसं नाही ना, त्यांनी शेतकऱ्यांचं म्हणणं पण ऐकून घ्यायला पोझिशन वेगळा, सातबारा एकाचा पोझिशन वेगळा, कसं करणार?
अजून पेमेंट नाही चिर्ल्यावर, अजून पेमेंट नाही आलं. नॅशनल हायवे झालं माझी तिसरी पिढी आहे.
क्लिअर करा.
सगळं ते क्लिअर करा. तुम्हाला मागेच बोललो ना, वाटायला आलते तेव्हाच बोललो की नाही मी? मग
गावांमध्ये तफावत, सगळ्यामध्ये.
अलिबाग पासून आलोय, अलिबागचा लेटर सुद्धा आहे माझ्याकडे. हे कोणी केलंय?
मी काय बोलतो?
मग त्यांना उघडकीस
अधिकारी फालतू नुसतं उडवाउडवी करायला नको आम्हाला, त्याला पावर असणारा.
पावर असणारा असं डिसिजन घेणारा तो अधिकारी पाहिजे, भले कोणी येऊ द्या, पण त्यांनी त्याची जबाबदारी घ्यायची.
काय उद्या ते माझ्या हातात नाही, तो कलेक्टर कलेक्टर सांगायचा माझ्या हातात नाही, तो प्रांत बघील, प्रांत सांगायचा तुम्ही सचिवालयात जा, मंत्रालयात जा, हे नको आम्हाला.
नाही. एकदा meeting झालं की final. आणि मध्यवर्ती ठिकाण कळंबुसरे आहे, कळंबुसऱ्याला घ्या आमच्या मंदिरात, तिथे लोक जमतील आहे ना. कशाला पाहिजे इकडे तिकडे? नाही तर भवन आहे, भवना पण नको, देवळात तो ठीक आहे, देवळात ठीक आहे,
सरकारी म्हणजे सार्वजनिक बोला.
देवळात ठीक आहे ना, आपल्या देवळात ठीक आहे ना. तर झालं.
चालेल चालेल, देवलामध्ये घ्या.
पंचनामा बनवतायत, पंचनामा ते आमचे सर्वेअर आहेत ना, पंचनामा.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.